नुकताच भाजपने गेल्या गुरुवारच्या बैठकीत सांगितलं होतं की विधानसभेत आम्हाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे महायुतीत वादावाद होऊ शकतो असे चिन्ह दिसत होते आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असा अंदाजही लावला जात होता. पण विषय असा झालाय की महाविकास आघाडीच आता संकटात येते काय असं वाटायला लागले. नक्की विषय काय ते सांगतो, त्यापूर्वी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. विषय असा आहे की महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र लढवणार आहेत. या पक्षांची जागा वाटपावर चर्चा सुरू असतानाच छोटे पक्ष आपल्या मागण्या लावून धरत आहेत. त्यात अजून भर पडली ती म्हणजे उत्तर प्रदेशात घवघवीत यश मिळवणारी समाजवादी पक्षाने आपली चाल खेळली. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या या चालीमुळे महाविकास आघाडीसमोर संकट उभे राहिले. उत्तर प्रदेशातील ताकद सपा आता मुंबईत दाखवणार आहे. त्यासाठी समाजवादी पक्षाचे खासदार शुक्रवारी मुंबईत दाखल झालेत. सदोतीस पैकी सपाचे पंचवीस खासदार मुंबईत आले असून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या माध्यमातून अबू आझमी मुंबईत आपले सामर्थ्य दाखवणार आहे. यामुळे मुंबईतील उत्तर भारतीय मतदार समाजवादी पक्षाकडे आकर्षित होऊ शकतात. मागील आठवड्यात मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांच्या लग्नाच्या निमित्ताने सपा नेते अखिलेश यादव मुंबईत आले होते. त्यावेळी त्यांनी समाजवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची तयारी जोरात करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर समाजवादी पक्षाच्या खासदारांचा सत्कार समारंभ मुंबईत होत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला आता अजून एक नवीन आव्हानाला समोर जावं लागणार आहे. सपा खासदाराच्या कार्यक्रमाचे आयोजन करून महाविकास आघाडीवर दबाव बनवण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत सपाला इंडिया आघाडीतून जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी यांच्यावर दबाव निर्माण करण्याची ही रणनीती असल्याचं म्हटलं जाते. आता इथे महाविकास आघाडीला फरक कुठे पडू शकतो तर राज्यातील ज्या ज्या भागांमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी सपाचे उमेदवार देण्याची मागणी जर अबू आझमींनी दिली तर मुंबईसारख्या ठिकाणी उत्तर भारतीयांना सपाकडे खेचण्याचे धोरण असेल. यात राष्ट्रवादी शरद पवार, उद्धव ठाकरे व काँग्रेसचे मतं फिरू शकतात. समाजवादी पक्ष जरी महाविकास आघाडीमध्ये येत असला तरी त्यात सपाचे दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत दोन आमदार निवडून आले होते, पण आता त्यापेक्षा जास्त जागा मिळवण्याचे लक्ष ठेवले जात असल्याचं दिसत आहे. यात अबू आझमींनी पुढाकार का घेतला तर अबू आझमी हे मूळचे उत्तर प्रदेशचे आहेत, पण अबू आझमी हे प्रदीर्घ काळापासून महाराष्ट्र समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या कार्यकाळात पक्षाचे अनेक नेते आमदार, खासदार निवडून आले. त्यानंतर बहुतांश लोकांनी पक्ष सोडला. असे अनेक प्रसिद्ध चेहरे आहेत ज्यांनी सपामधून आपल्या राजकारणाची सुरुवात केली, परंतु नंतर सर्वांनी पक्ष सोडला. पण अबू आझमी अजूनही समाजवादी पक्षाचे प्रमुख आहेत. त्यामुळे अबू आझमींनी महाविकास आघाडीवर दबाव आणण्यासाठी हा खेळ रचत असल्याचं म्हटलं जातंय. जसं राजकारण जागेवरून महायुतीत वाद चालले होते तर आता महाविकास आघाडीमध्ये बघायला मिळत आहे. मला काय वाटतं, याचा परिणाम राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उबाठा व काँग्रेसला मुंबईत फरक पडेल? तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.